नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही रेल्वेमध्ये ग्रुप डी यासाठी अर्ज भरला असेल तर तुमच्याकडे आनंदाची बातमी आहे. आता याचा एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे आणि यावर नोटिफिकेशन पण प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर बघा तुमची एक्झाम आता केव्हा होणार आहे आणि प्रवेशपत्र तुम्ही कधी डाउनलोड करू शकता. तर
बघा मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड या ठिकाणी हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, exam date, various post in level one of seven, C P C pay matrix, computer based test. तर या ठिकाणी एक्झाम डेट बघा सतरा नोव्हेंबर. लक्षात ठेवायचं, सतरा नोव्हेंबरपासून तुमच्या एक्झामला सुरुवात होणार आहे. एक्झाम डेट या ठिकाणी जाहीर झालेली आहे. जवळपास दीड महिना तुमचे पेपर या ठिकाणी राहणार आहे. ठीक आहे, सतरा नोव्हेंबरपासून एक्झामला सुरुवात होणार आहे आणि डिसेंबरच्या शेवटपर्यंत ही एक्झाम चालणार आहे. तुम्ही डिसेंबर महिना पूर्ण या ठिकाणी धरू शकतात. जर तुम्ही ग्रुप डीचा अर्ज भरला असेल तर लक्षात ठेवायचं, सतरा नोव्हेंबरपासून तुमच्या एक्झामला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी नंबर दोन महत्त्वाचा आहे. The link for a viewing the exam city and date and downloading of travel authority for S C S T candidate will be made live around ten days prior to the exam date on the official website of R R B. तर बघा, सतरा नोव्हेंबरला तुमची एक्झाम होणार आहे, सुरुवात होणार आहे. तर एक्झामच्या दहा दिवस अगोदर तुम्हाला माहिती पडेल तुमची एक्झाम सिटी कोणती आहे, एक्झाम डेट काय आहे आणि जी एस सी एस टी कॅटेगरीचे उमेदवार त्यांना या ठिकाणी पास मिळणार आहे. रेल्वेनं तुम्हाला या ठिकाणी जावं लागेल. जर सेंटर दूर मिळालं तर तुम्ही जे एस सी एस टी कॅटेगरीचे विद्यार्थ्यांना या ठिकाणी पास पण दिल्या जाणार आहे, पण कधी? एक्झामच्या दहा दिवस अगोदर. समजा तुमची एक्झाम सतरा, अठरा, एकोणीस, वीस या चार दिवसात आली तर तुम्हाला नऊ दहा तारखेला तुमची एक्झाम डेट, एक्झाम सिटी माहिती पडून जाईल आणि ट्रॅव्हल पास पण या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. ठीक आहे, तुम्हाला फक्त दहा दिवस अगोदर एक्झाम सिटी आणि एक्झाम डेटच माहिती होणार आहे. तर एक्झाम डेट माहीत पडल्यानंतर एक्झामच्या चार दिवस अगोदर तुम्हाला या ठिकाणी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे. लक्षात ठेवा, एक्झामच्या चार दिवस अगोदर अगोदर तुम्हाला एक्झाम सिटी आणि एक्झाम डेट कोणती आहे हे जाणून घ्यावं लागेल आणि ते चार दिवस अगोदर तुम्ही आपले प्रवेशपत्र हे डाउनलोड करू शकता. सतरा जर नोव्हेंबरला तुमची एक्झाम असेल तर चौदा नोव्हेंबरला तुम्ही आपले प्रवेशपत्र हे डाउनलोड करून घ्यायचे. ठीक आहे, नंतर तुमची एक्झाम सेंटरवर आधार लिंक बायोमॅट्रिक टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, महत्त्वाचं आहे मित्रांनो या ठिकाणी. तर लक्षात ठेवायचं, सतरा नोव्हेंबर सतरा नोव्हेंबरपासून तुमच्या एक्झामला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. डिसेंबरच्या शेवटपर्यंत ही एक्झाम चालणार आहे आणि एक्झामच्या चार दिवस अगोदर तुम्हाला आपले प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे.
ही खूप आनंदाची बातमी आहे. तर सतरा नोव्हेंबरपासून तुमच्या एक्झामला सुरुवात होणार आहे. तर विद्यार्थ्यांनी या तारखेकडे लक्ष ठेवायचं आणि लक्षात ठेवा, तुमची जर एक्झाम शेवटी शेवटी असेल तर तुम्हाला एक्झाम डेट आणि एक्झाम सिटी कोणती आहे हे माहिती पडणार नाही आहे. तर एक्झाम सुरू झाल्यानंतर तर तुम्हाला चार पाच दिवसानंतर आपली exam date, exam city check करत राहणे गरजेचं राहणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.